श्री स्वामी समर्थ. श्री नवनाथ भक्तिसार अध्याय चाळीसावा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी पंढरीनाथा, पुंडलिक वरदा रुक्मिणीकांता, दीनबंधो अनाथनाथा. पुढे ग्रंथा बोलवी, मागिले अध्यायी रसाळ वचन, तुवा बोलविले कृपे करून. स्वर्गी चरपटी नाथे जाऊन, इंद्राचा गर्व हरिलासे, हरिहरांची जिंकुनी कोटी, पुढे लोभाची केली भेटी. गमनकळा नारद होटी प्राप्त झाली महाराजा. उपरी मनकर्णिकेचे करुनी स्नान, पुढे पातले पाताळ भुवन, घेऊनी बळीचा गौरवमान, वामना ते भेटला. भोगावतीची करुनी आंघोळी, पुन्हा पातला भूमंडळी. यावरी कथा पुढे कल्लोळी, नवरसा ते वाडिका. असो आता रमारमन, ग्रंथाक्षरी बैसला येऊन. तरी पुढे श्रोती सावधान, कथारस घ्यावा की. इंद्र चरपटीने जिंकिला, वैभवे मशकतुल्य केला. तरी तो विस्मयवान खोचला, खडतरपणी हृदयात. मग जो गुरु वाचस्पती, परमज्ञाता सर्वज्ञ मूर्ती, सहस्रनयन तयाप्रती घेऊन या बैसलासे. देवमंडळात सहस्रनयन घेऊनी बैसलासे कनकासन. जैसा नक्षत्री रोहिणी रमन, अति तेजे मिरवला. ऐशा रीती पाकशासन, बैसला सेवुनी सभास्थान. मग बृहस्पतीसी विस्मयरत्न, चरपट प्रताप सांगतसे. आहा वय धाकुटे सान स्वरूप, परी अर्का समान थोर प्रताप. हरिहरादी करुनी लोप, स्थापुनी गेला आपुलेची. तरी वाताकर्षण विद्यासबळ, देव दानव झाले निर्बळ. नाथपंथी हे महाबळ, आतळले कैसे कळेना. तरी याते करुनी उपाव, साध्य करावी इतुकी ठेव. या कर्मासी कोण लाघव, स्वीकारावे महाराजा. की तयाच्या गृहाप्रती जाऊन, दास्य करावे मनोधर्मे. तोषवुनी सर्व कर्म महिवरी मिरवावे. असो यापरी यत्न करून, भेटी घ्यावी त्या गवसून. परी ते जोगी तीव्रपणे वर्तताती सर्वदा. तरी उगलेच घेऊनी सदृढ भेट, अर्थ वदावा तयासी निकट. परी काय चाड आमुची अलोट, कार्यार्थी भीड कोणती. तरी भिडेचे उपजेपण, उजेड पडेल दासत्वे करून. तया मागे रानोरान अपार मही हिंडावी. तरी हिंडल्याने कोणे काळी, उदय पावेल कृपा नवाळी. अमरपुरींची देवमंडळी तेजोयुक्त होईल. म्हणाल ऐसे कासयान, हा विपर्यास येईल घडून. तरी मही होतो पुण्यपावन, आसन माझे घेतसे. तरी मी येथे सावधान, करुनी रक्षितो आपुले आसन. तस्मात अमरावती सोडून, जाणे नाही मजलागी. ऐसे बोलता अमरपती, बोलता झाला वाचस्पती. म्हणे महाराजा नाथाप्रती, येथेची आणावे महायत्ने. तरी तो यत्न म्हणसील कैसा, यज्ञ करावा सोमभासा. त्या निमित्ते नाथ राजसा, घेऊन यावे स्वर्गासी. मग तो येथे आल्यापाठी, दाऊनी भक्तीची अपार कोटी. मोह उपजवूनी नाथापोटी, कार्य साधुनी घेईजे. ऐसे बोलता तपोद्विज, परमतोषला अमरराज. उपरी म्हणे महाराज, कोणा पाठवू पाचाराया. यावरी बोले कचतात, हे महाराजा अमरनाथ, मच्छिंद्र पिता अष्टवसूत, उपरीचर नाम मिरवतसे. उपरीचर जाता मही तळवटी, मच्छिंद्राची घेईल भेटी. सांगुनी त्याते कार्य शेवटी, मग मच्छिंद्र आम्हा बोधिल. तरी त्याते पाचारून, कार्य यज्ञाचा वदुनी काम.
विमानयानी रूढ करून पाठवावा महाराजा. यावरी मच्छिंद्रनाथ आला असता अमरपुरीत गौरवोनी तुवा त्याते तुष्टचित्ती मिरवावा. तरी शक्ती तव सरिता लोट मच्छिंद्र उदधी पोट संगमिता पात्र अलोट प्रेमतोय भरले असे. तरी सुमुखाचे पडता जळ कार्य शुक्तिका मुक्ताफळ तू ते ओपील तपोबळ नवनाथ आणोनिया. मग तो मुक्त अविंदविधी लावी भक्तीच्या शस्त्रास्त्र संधी मग ते रत्न कर्णविधी स्वीकारिका महाराजा. ऐसे ऐकुनी गुरुवचन परमतोषला सहस्रनयन. मग रथी मातली पाठवोन उपरिचरा पाचारी. उपरिचर येता वदे त्याते म्हणे महाराजा कामना मनात उदेली करू सोममखाते पूर्ण करी आता तू. तरी विमानयानी करोनी आरोहण जाऊनिया पाही मच्छिंद्रनंदन. उपरी त्याते सवे घेऊन जावे नवनाथ मेळी. मग ते आर्या भावार्थित मेळवोनी आणि अमरपुरीत सोममखाचे सकळ कृत्य तया हस्ते संपादू. अवश्य म्हणे वसुनाथ. तत्काळ विमानयानी बैसत बद्रिकाश्रमी मच्छिंद्रनाथ लक्षुनिया पातला. तो गोरक्ष धर्मनाथ चौरंगी कानिफा गोपीचंद राजसूत जालंधर अडबंगीनाथ तीर्थस्नानी ऐक्यमेळा झाला असे. आयशा समुदायात मच्छिंद्रनाथे अवचटपणी देखिला तात. मग उठोनी मौळी चरणांते समर्पित महाराजा. मग नाथ वसू भेटून बैसला सकळांमध्ये वेष्टून म्लानवाणी कार्यरत्न अमरांचे सांगतसे. म्हणे महाराजा हो शक्र पोटी अर्थ उदेला मख कोटी तरी आपण नवही जेठी साह्य व्हावे कार्यार्था. बहुतांपरी करुनी भाषण सर्वांचे तुष्ट केले मन. उपरी मच्छिंद्रा ते बोधून अवश्यपणी वदविले. मग जालिंदर कानिफा चौरंगी मच्छिंद्र गोरक्ष अडबंगी गोपीचंद रायादी अन्य जोगी आरूढ झाले विमानी. गौड बंगाली हेला पट्टण प्रविष्ट झाले तै विमान. राव गोपीचंद मातेसी भेटून समागमे घेतली. उपरी विमानयानी होऊन पाहते झाले वडवाळ ग्राम. तेथून ते वटसिद्ध नागनाथ पाहून आरूढ केला विमानी. तेथुनी भरतरीचे करुनी काम विमान चालविती इच्छिल्या व्योमे. तो गौतमी तीरी नाथ उत्तम जती भरतरी अवतरला असे. यापरी तीर्थ करिता महीपाठी महासिद्ध जो नाथ चरपटी अवंतीसी होता ताम्रपर्णी काठी सवे घेतला महाराजा. तेने पुण्यमान देश विटग्राम नामाने पाहते झाले विमानयाने. तेथे रेवणसिद्ध बोधून आरूढ केला विमानी. असो नवनाथ परिवारासहित ते विमानयानी झाले स्थित. चौऱ्याऐंशी सिद्धांसमवेत अमरपुरी पातले. विमान येता ग्रामद्वारी सामोरा आला वृत्रारी. परम गौरवोनी वागुत्तरी चरणांवरी लोटला. सकळा करोनी नमनानमन नेत सदना सहस्रनयन. आपुल्या आसनी बैसवोन षोडशोपचारे पूजिले. नवनाथा पाहुनी सकळ अमर मने संतोषले अपार. तेज पाहोनिया गंभीर उभे तेथे ठाकले. मग हवनकृत्य मनकामना वदता झाला सकळ जना. म्हणे महाराजा कवने स्थाना सिद्ध अर्थ अर्थावा. मग वाचस्पती आणि मच्छिंद्रनाथ म्हणती सुरवरपाळा ऐक मात. सिंहलद्वीपी स्थान अद्भुत यज्ञ तेथे करावा. अटव्य कानन आहे तुमचे शीतळ छाया भरित जळाचे. तेथे न्यून साहित्याचे पडणार नाही काहीच. उपरिचर वसू गंधर्व घेऊन पाहते झाले अटव्य वन.
तेथे यज्ञ साहित्य आहुती करून यज्ञ आरंभ मांडिला. दंपत्य बैसोनी सहस्रनयन मंत्रप्रयोगी बृहस्पती आपण यज्ञ आहुती नवही जन स्वाहा म्हणूनी कुंडी टाकीती. परी किलोतळेचे सीमे आत अटव्य वन होते अद्भुत. यज्ञ होता मीननाथ मच्छिंद्रा ते आठवला. मग पाचारुनी उपरिचर तात मच्छिंद्र म्हणे जी वसु समर्थ. सिंहलद्वीपी मीननाथ कवन ग्रामी ठेविला. येरू म्हणे त्याच्या ग्रामसीमेत अटव्य वन हे विख्यात विराजित. तरी किलोतळे सहित मीननाथ पाचारितो आताची. मग उपरिचर वसू प्रत्यक्ष जाऊन मीननाथासह किलोतळारत्न पाचारुनी एक क्षण भेटी केली उभयंता. परमस्नेहाने क्षण एक काही वाहवले मोहप्रवाही. उपरी दारासूत तयाठाई मच्छिंद्राने ठेविले. चौरंगी आणि अडबंगीनाथ मिरवीत बैसविले समुदायात. यज्ञ आहुती तयांचे हस्ते स्वीकारित महाराजा. दहा नाथ यज्ञ आहुती प्रवाही चाले मच्छिंद्र जती. पुत्रमोह धरुनी चित्ती अभ्यासाते बैसविला. अभ्यास करिता मीननाथ वाचस्पती शक्रासी बोलत. म्हणे महाराजा यज्ञार्थ तुम्ही बैसता सरेना. तरी दंपत्यार्थ उपरिचर वसू बैसवोनी पहावा अर्थ सुरसू. ऐसे बोलता प्राज्ञविशेषू अमरपाळ समजला. मग हातीचे सोडोनी यज्ञ कंकण वसू हाती केले स्थापन. मग न्यूनपणे बहुता प्रार्थून निजदृष्टी विलोकी. सर्व पदार्थ आणवोनी आपण अंगे झिजे शचीनंदन. उदकपात्र मागता जाण सिद्ध होय पुढारा. स्वाद्य भोज्य षड्रस अन्न करे आणितसे पात्री वाढून. शेवटी शिनले जतींचे चरण निजहस्ती चुरीतसे. ऐसी सेवा करिता संपन्न तुष्ट होतसे जतींचे मन. हृदयी भाविती यावरून प्राणसांडी करावी. येरीकडे मीननाथ सुतासी विद्या अभ्यासीत. तो समय जाणुनी साक्षेप इंद्र मयूरवेषे नटलासे. निकट तरुशाखेवरती विद्या अभ्यासीत गुप्तपंथी. तो अकस्मात वातास्त्र जपती वाताकर्षण लाधले. दैवे सर्व तपराहटी सकळ लाधली हातवटी. उपरी वाताकर्षण विद्यापाठी वातप्रेरक अस्त्र लाधले. ऐसी विद्या होता सघन परम हरुषला सहस्रनयन. परी एक संवत्सर होता यज्ञ अभ्यासीत तववरी. असो हवन अर्पण आहुती मख पावुनी पूर्ण समाप्ती. मग मच्छिंद्रनाथ प्राज्ञिक जती अग्रपूजे बैसला. मग पूजा करोनी सांगोपांग उपरी त्रिदशनाथी पूजिले अंग. वस्त्रभूषणे चांग देऊनिया गौरविले. सकळा बैसवोनी कनकासनी उभा राहिला जोडोनी पाणी. सर्वांसी वदे म्लान वदनी नाथ वचन माझे परिसा. माते घडला एक अन्याय परी आपण सहन करा समुदाय. म्या मयूरवेष धरुनी माये अभ्यासिले विद्येते. मीन जतीचा प्रताप गहन मज सापडले विद्यारत्न. तरी आपुला वर त्याते देऊन सनाथपणी मिरवावे. ऐसे बोलता अमरनाथ सर्वांसी समजले तस्करी कृत्य. मग ते कोपोनी परमचित्तात शापवचन बोलताती. म्हणती इंद्रा तू कृत्रिम आणिले ठकवावया कारण. तरी चोरुनी घेतले विद्यारत्न निर्फळ होईल तुजलागी. ऐसे बोलता सकळ जती मग उपरिचर वसू वाचस्पती गौरवोनी अपार युक्ती तुष्ट केले चित्तात. म्हणती महाराजा शापमोचन पुढे बोला काही वचन. मग ते बोलती तया कारण तप आचरावे इंद्राने. द्वादश वर्षे तप आचरिता विद्या फळेल तत्वता. परी नाथपंथी छळ न होता पदरावरी पडेल.
ऐसे बोलुनी सकळ जती विमानारूढ झाले समस्ती. खाली उतरुनी महीवरती नाना तीर्थे भ्रमताती. ऐसे भ्रमण करिता जती तीर्थे झाली अपरिमिती. या उपरी किलोतळे ते मच्छिंद्र जती पोसोनिया चालिला. मग ते किलोतळेचे नमन अवर्ण्य आहे अनुष्ठान. नेत्री प्रेमबिंदू आणोन बोळविले नाथासी. सवे घेऊनी मीननाथ विमानयानी झाले समस्त. खाली उतरुनी मृत्युमहीत नाना तीर्थे पाहिली. हेलापट्टणी मैनावती पोहोचवोनी तीर्थे हिंडती. तेव्हा मीननाथे तीर्थक्षिती सिद्ध तीन निर्मिले. तयांची सांगितले पूर्वी नाम आता सांगावया नाही काम. असो सिद्ध कटकासह उत्तम तीर्थे करीत भ्रमताती. येरेकडे अमरनाथ लक्षुनिया सह्याद्री पर्वत. द्वादश वरुषे तप निश्चित तीव्रपणी आचरला. परी ते आचरिता तीव्रपणी मंत्रप्रयोगे सोडी पाणी. तेणे सरिता लोट लोटुनी भीमरथी ते भेटली. ते मनकर्णिकेचे जीवन आणिले होते कमंडलू भरून. परी इंद्रहस्ती प्रवाही होऊन इंद्रायणी पडियेले. ऐसे तप करोनी स्वस्थानासी इंद्र जाऊनी. उपरी नवनाथ करिता तीर्थाटन बहुत दिवस लोटले. शके सतराशे दहा पर्यंत प्रकटरूपे मिरवले नाथ. मग येऊनी आपुले स्थानात गुप्तरूपे राहिले. मठीत राहिला कानिफा जती. उपरी मच्छिंद्रासी मायबाप म्हणती. जानपीर जो जालिंदर जती गर्भगिरी नांदतसे. त्याहुनी खालता गैबीपीर तो गहिनीनाथ परमसुंदर. वडवाळ ग्रामी समाधीपर नागनाथ असेकी. विटग्रामी मानवदेशात तेथे राहिले रेवणनाथ. चरपट चौरंगी अडबंगी तीर्थ गुप्त अद्यापि करिताती. भर्तरी राहिला पाताळ भुवनी. मीननाथ गेला स्वर्गा लागोनी. गिरनार पर्वती गोरक्षमुनी दत्ताश्रमी राहिला. गोपीचंद आणि धर्मनाथ ते स्वसामर्थ्ये गेले वैकुंठात. विमान पाठवोनी मैनावती ते घेऊनी विष्णू गेलासे. पुढे चौऱ्याऐंशी सिद्धांपासून नाथपंथ मिरवला अतिसामर्थ्याने. येथुनी चरित्र झाले संपूर्ण सर्व नाथांचे महाराजा. तरी आता सांगतो मुळापासून कथा वर्तली कवन. प्रथमाध्यायी गणपतीस्तवन सुंदरपणी मिरवले. उपरी सांगुनी रेतक्षिती आणि मच्छिंद्राची जन्मस्थिती. तो बद्रिकाश्रमाप्रती तपालागी बैसला. या प्रसंगाचे श्रवण पठन नित्य करिता भावे करून. तरी संबंध बाधा घरातून जाईल त्रासून महाराजा. द्वितीय अध्यायी अत्रिनंदन विद्यार्णव केला अनुग्रह देऊन. उपरी नागपत्री अश्वत्थी जाऊन सिद्ध्यर्थ कळा साधिली. तो अध्याय करिता नित्यपठन अपार धन लाभेल संसारी जाण. विजयलक्ष्मी पाठी बैसून करील हरण दरिद्र. तृतीय अध्यायी मच्छिंद्र मारुती युद्धा प्रवर्तले श्वेतक्षिती. युद्ध करुनी उपरांती ऐक्यचित्त झाले असे. याचे झालिया पठन शत्रू होतील क्षीण. मुष्टी विद्या साधन तया होत सर्वथा. मुष्टी बाधा झाली असोन अपकार होईल तियेने. मूर्तिमंत मारुती करोन रक्षण राहे तया घरी सर्वदा. चतुर्थ अध्यायी वदली कथा अष्टभैरव चामुंडा समस्ता रणी जिंकुनी वसुसुता ज्वालामुखी भेटली. तो अध्याय नित्य पठन करिता चुकेल कपटाचे बंधन व्यथा. शत्रू पराभवोनी सर्वथा निरंतर शांती मिरवेल. पाचवे अध्यायीचे कथन भूते घेतली प्रसन्न करून. अष्टपती जिंकून विजयी झाला मच्छिंद्र. ती कथा नित्य करिता पठन भूतसंचार नोहे त्या घराकारण. आली असता जाती सोडून परम त्रासे करोनिया.
सहाव्या अध्यायात शिव अस्त्र, कालिका मच्छिंद्रनाथ युद्ध करुनी प्रसन्नचित्त वश्य झाली अस्त्रे ती. तो अध्याय नित्य करिता पठन, शत्रू लागी पडेल मोहन, निष्कपट तो करुनी मन, किंकर होईल द्वारींचा. सातव्या अध्यायी अपूर्व कथा, जिंकुनी वीरभद्र केली ऐक्यता, उपरी स्वर्गापासाव मच्छिंद्रनाथा इच्छेसमान झालीसे. ती कथा नित्य गाता ऐकता, लिप्त नोहे चौऱ्याऐंशीची व्यथा, झाली असेल मिटेल सर्वथा, चिंता व्यथा हरतील. जखिण भया पासुनी त्वरित मुक्त होईल जनी, एक मंडळ त्रिकाली अभ्यासुनी फलप्राप्ती घेईजे. आठवे अध्यायी सकळ कथन, पाशुपतरायासी रामदर्शन, रणी मित्रराज जिंकोन केला प्रसन्न विद्येसी. तो अध्याय नित्य गाता ऐकता, आपुला सखा देशावरता, तो गृहासी येऊनी भेटेल तत्वता, चिंता व्यथा हरेल की. नववे अध्यायी कथन, गोरक्षाचा होऊनी जन्म, उपरी सेवुनी बद्रिकाश्रम विद्यार्णव झालासे. तो अध्याय नित्य गाता ऐकता, साधेल विद्या इच्छिल्या अर्था, ब्रह्मज्ञान रसायन कविता, चवदा विद्या करोनी राही. दशम अध्यायीचे कथन, श्रीदेश मच्छिंद्रनंदन, अंजनीसूत अर्थी पाठवोन अर्थ किलोतळेचे पुरविले. एकांती बैसुनी अनुष्ठान, संजीवनी पाठ करी गौरनंदन, गहिनीनाथाचा जन झाला जन्म, कर्दम पुतळा करिता तो. तो अध्याय करिता पठन, स्त्रियांचे दोष जातील कपटपण, मुले वाचतील होता जाण, जगी संतती मिरवेल. उपरी ग्रहद्रव्याच्या यज्ञात उदय पावला जालिंदरनाथ. तो एकादश अध्याय पठन करिता नित्य अग्निपीडा होईना. आणि जयाचे धवळारात पूर्वीचा काही दोष असत तो जाऊनी संपत्ती विशेषाते संततीसह भोगील की. बाराव्यात हे कथन, जालिंदरे गुरु केला अत्रिनंदन, उपरी कानिफाचा होऊनी जन्म विटंबिले देवांसी. तो अध्याय करिता पठन, क्षोभ न पावे कोणी देवता जाण, क्षोभित असल्या होतील शमन, सुख सर्व त्याचे देती. तेराव्या अध्यायात मैनावती ते प्रसन्ननाथ होऊनी केले अचल सनाथ ब्रह्मरूपी आगळी. तरी तो अध्याय करिता पठन, स्त्रीहत्येचे दोष सघन, त्यांचे होऊनी सकळ निरसन उद्धरील पूर्वजा. चतुर्दश अध्यायी कथन, गर्तेत जालिंदर गोपीचंदाने स्त्री बोली घातले नेऊन गुप्त निशी माझारी. तो अध्याय पठन करिता असेल बंध कारागृही व्यथा, तरी त्याची होईल मुक्तता निर्दोष जनी वर्तेल. पंचदशात सुढाळ कथन, कानिफा मारुतीचे युद्धकंदन, उपरी श्रीराज्यात जाऊन आतिथ्य पूर्ण भोगिले. तो अध्याय गाता ऐकता नित्य, घरचे दारचे कलह नित्य कृत्य, शांती पावोनी सर्व सुखात निर्भयपणे नांदेल. सोळावे अध्यायात कानिफा भेटला गोपीचंदा ते. तरी तो अध्याय वाचिता नित्यानित्य दुःस्वप्ना ते नाशील. सप्तदश अध्यायी कथन, जालिंदर काढिला गर्तेतून, उपरी नाथाची दीक्षा घेऊन गोपीचंदे अर्चिला. तोची अध्याय पठन करिता योग साधील आचरता, दुष्टबुद्धी जाईल सर्वथा सुपंथ पंथा लागेल तो. अष्टादश अध्यायी कथन, बद्रिकाश्रमी गोपीचंद जाऊन तप पूर्ण भगिनी उठवून तीव्रपणे आचरला. तो अध्याय नित्य पठन करिता ब्रह्महत्या नासेल सर्वथा, पूर्वज कुंभीपाकी असता सुटका होईल तयांची. एकोणिसाव्यात गोरक्षाकारण, भेटला मारुती श्रीराम प्रीतीने. तरी तो अध्याय करिता पठन, तया मोक्षार्थ साधील की. विसाव्यात अद्भुत कथन, श्री मच्छिंद्रा भेटींचे कारण, गोरक्ष श्रीराज्यात जाऊन स्नेहसंपन्न जाहला. तो अध्याय पठन करिता गोड लागले असेल अत्यंत वेड. तरी ती चेष्टा जाऊनी धड होऊनी प्रपंच आचरेल. एकविसाव्यात श्रीराज्यातून मच्छिंद्रासी काढिले गोरक्षनंदने. नाना परी बोधुनी मन दुष्टकर्मा ते निवटिले. तो अध्याय नित्य पठन करिता नासेल बहुजन्मांची गोहत्या. निष्कलंक होऊनी चित्ता तपोलोकी मिरवले. बाविसाव्यात सोरटी ग्रामी गोरक्षे मीननाथा मारुनी पुन्हा उठविला मंत्रे करोनी मच्छिंद्र मोहे करोनिया. तरी तो अध्याय नित्य पठन करिता पुत्रार्थिया पुत्र तत्वता होईल विद्यावंत विद्वजना मान्यकी. तेविसाव्यात रसाळ कथन मच्छिंद्र गोरक्ष गर्भाद्री जाऊन सुवर्णविटे करिता सुवर्ण गर्भगिरी केला असे आणि केला तेथे उत्सव. तरी तो अध्याय पठन नित्यभावे करिता घरी सुवर्ण नव अखंड राहे भरोनी. चोवीसाव्यात भर्तरीनाथ जन्मोनी आला अवंतिकेत. तरी तो अध्याय पठन करिता नित्य बाळहत्या नासेल की. बाळहत्या जन्मांतरी तेने समस्त वांझ होती नारी. तरी ते नासेल संसारी सुखी होऊनी बाळ वाचे. पंचविसाव्यात गंधर्व सुरोचन रासभ झाला शापे करून. तरी तो अध्याय केलिया पठन शापवचन बाधेना. आणि मानवाविन दुसरा जन्म होणार नाही तया कारण. आरोग्य काया पतिव्रता कामीन पुत्रगुणी होईल. सव्वीसावे अध्यायात गणगंधर्व झाला विक्रमसूत आणि विक्रम भर्तरीसूत एकचित्त भेटी होऊनी राहिले. तो अध्याय करिता पठन गोत्रहत्या जाती नासून पोटीपाठी शत्रुसंतान न राहे होऊनिया. सत्ताविसाव्यात अद्भुत कथन राज्यपदी बैसला राव विक्रम भर्तरी पिंगलेचे होऊनी लग्न दत्तानुग्रह लाधला. तरी तो अध्याय करिता पठन पदच्युत पावेल पूर्वस्थान. गेली वस्तू पुन्हा परतून सापडेल तयाची. अठ्ठाविसाव्या अध्यायात पिंगले करिता स्मशानात विरक्त होऊनी भर्तरीनाथ पूर्ण तप आचरला. तो अध्याय करिता श्रवण पठन त्या भाविकाचे होईल लग्न कांता लाभेल गुणवान सदारत सेवेसी. एकोणतिसावे अध्यायीचे चरित्र भर्तरी होऊनी विरक्त पवित्र गोरक्षा सांगती अत्रिपुत्र गुरुनाथ पै केला. तो अध्याय नित्य करिता पठन सुटेल क्षयरोगापासून आणि त्रितापांची वार्ता जाण कालत्रयी घडेना. तिसाव्या अध्यायात जन्मला चौरंगीनाथ. परी ते चरित्र पठन करिता तस्करी दृष्टी बंधन होय. एकतिसाव्यात चौरंगीनाथ तपा बैसला हिमालयात. तरी तो अध्याय पढता नित्य कपटमंत्र न चालती. बत्तिसाव्यात सुगम कथन मच्छिंद्र विक्रम देही संचरोन द्वादश वर्षे राज्य करोन पुत्र दिधला रेवतीसी. त्या अध्यायाचे करिता पठन आयुष्य असता देहाकारण गंडांतरे करुनी येतील विघ्ने आपोआप टळतील की. तेहतिसाव्यात गौरनंदन वीरभद्राचा घेऊनी प्राण मच्छिंद्र शव स्वर्गाहून महीवरती उतरिले. तरी ती कथा करिता पठन धनुर्वाताचे निरसे विघ्न झालेल्या ते होता श्रवण पीडा हरेल तयाची. चौतीसाव्यात रेवण जन्म होऊनी भेटला अत्रिनंदन सहज सिद्धिकळा दावून गेला असे महाराजा. तरी ती कथा करिता पठन जाणे कोणत्याही कार्याकारण तो सिद्धार्थ साधेल कार्यसाधन यश घेऊनी येईल तो. पस्तिसाव्यात पूर्ण कथन रेवण झाला विद्यावान दत्तकृपे स्वर्गी जाऊन बाळे आणिली विप्राची. तरी ती कथा करिता पठन महासिद्ध येईल उदराकारण. बेचाळीसांचे करुनी उद्धारण गातील आख्यान लोकपरी. छत्तिसाव्यात अपूर्व कथा जन्म झाला वटसिद्धनाथा आस्तिक ऋषी झाला त्राता तयाचिये मातेसी. ती कथा करिता श्रवण पठन सर्प वृश्चिकदंश जया कारण झालिया विषाचे उत्तीर्ण श्रवण केलिया अध्याय तो. सदतिसाव्या अध्यायात नागनाथासी गुरु झाला अत्रिसुत उपरी विद्याबळे मच्छिंद्रनाथ जिंकियेले भिडोनी. ती कथा करिता श्रवण पठन सदना न लागे कुशीलपण लागल्या त्याचे होईल बंधन विद्यावंत होऊनिया. अडतिसाव्यात चरपटीचा जन्म होऊनी दत्तात्रेये दीक्षा देऊन विद्येमाजी करुनी संपन्न तीर्थावली धाडिला. तरी ती कथा सुरस श्रवण पठन होता त्यास हिवताप मधुरा नवज्वरास शांती होईल सर्वस्वी. एकोणचाळीसाव्यात कथा चरपटीने जिंकिले अमरनाथा हरिहरादी देवा समस्ता स्वर्गी ख्याती लाविली. तरी तो अध्याय करिता पठन तो युद्धा जाता तपोधन शस्त्र बाण पावोन जय घेऊनी येईल की. यावरी चाळीसाव्यात कथन सर्व नाथा ते पाकशासन स्वर्गी नेऊनी करी हवन विद्यार्थीरूपे अर्थ पुरविला. तरी चाळीसावा नित्यपठन करिता लाभेल सर्व इच्छिल्या अर्था यशश्री ऐश्वर्य योग्यता पुत्रपौत्री नांदेल. एकोणचाळीसांचा फलार्थ तोची प्राप्त तदर्थ की चाळीसावा एक परीस की कामधेनू कल्पतरू गोरक्ष बोलतो वाचे करू त्याते असत्य मानिल जन जो निंदक याते दाविल निंदून तो अधिकारी विघ्नांचा. इहलोकी परलोकी राहणार नाही परमसुखी निर्वंश पावोनी शेवटी पचेल ग्रंथ निंदिता हा. अग हा ग्रंथ नोहे भक्तिसार आहे गोरक्षाचा किमयागार परी पालटोनी भाषांतर महाराष्ट्र अक्षरी रेखिला. म्हणोनी श्रोते हो भाविक जन सोडोनी द्या निंदावचन विश्वासपर स्वार होऊन मोक्ष मुक्काम करा की. तरी हा ग्रंथ संग्रह करून चमत्कार पहावा पठन करून हे चाळीस प्रसंग मंत्र निर्वाण महासिद्धीचे असतकी. हे चाळीस मंत्र परोपकारी आहेत दुःखाची करतील बोहरी. तरी संग्रह करुनी उगलेची घरी ठेवा विश्वास धरुनिया. ह्या चाळीस अध्यायात मंत्रयंत्र सुखकारक अस्ति अतिपवित्र दुःख दरिद्र हरण सर्वत्र गोरक्षकाने निर्मिले. पठन करिता षण्मास मिती जो अध्याय ज्या कार्याप्रती ते कार्य होईल निसंशय चित्ती पठन करुनी पहावे. या उपरी वाचिता न ये जरी तरी संग्रह करुनी ठेवावा घरी नित्य वंदिता नमस्कारी कार्य त्यातची घडेल. एक कुसुम झोकुनी वर्ती चला म्हणावे मम कार्याप्रती नवनाथ वंदुनी उक्ती नमस्कार करावा. ऐसा याचा आहे मार्ग करोनी पहावा चमत्कार चांग नवनाथ ओडवोनी अंग कार्य तुमचे करतील की. तरी असो विजय संपत्ती नांदो श्रोत्यांच्या गृहांप्रती धुंडीसुत हेची प्रार्थी मालू नरहरी देवाते. शके सतराशे एक्केचाळीस प्रमाथी नाम ज्येष्ठ मास शुक्लपक्ष प्रतिपदेस ग्रंथ समाप्त जाहला. तरी ओव्या सर्व नेमस्थ सप्तसहस्र सहाशत उपरी ऐसे दैदिप्यवंत ओव्या मंत्र असती. ह्या अध्याय वाचावया न बनेल जासी, तरी अध्यायातील एक ओवीसी पठन करुनी नाथनामासी कार्यकाज करावे. असो आता बहुभाव श्रोते असोत चिरंजीव, इहलोकी परलोकी ठेव आनंदाची होतसे. तरी समस्त नाथांते धुंडीसुत मालो नरहरी हेची विनवित की श्रोते असोत सुखरूपवंत सर्व अर्थी सर्वदा. स्वस्ती श्री भक्तिकथासार समंत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसोत भाविक चतुर चत्वारिशंतितमाध्याय गोडहा. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु.